नमस्कार मंडळी, मी वीरेंद्र देवस्थळी. आमच्या SMART या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. जर अजूनही आमचा चॅनल आपण सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण पुढचा जो व्हिडिओ आहे हा खास तुमच्यासाठी आहे. तुमच्यासाठी म्हणजे मुलांच्या पालकांसाठी आणि पालकांच्या मुलांसाठी. होतं कसं ना, बरेच वेळा पालक तक्रार करतात की आमच्या मुलांना आजकाल शिंग फुटली आहेत, ते त्यांच्या मनाप्रमाणे वागतात, आमचं ऐकतच नाही. आणि मुलंही असं म्हणत असतात, आमचे पालक आमच्यावरती खूप पहारा देऊन असतात, आम्ही काय करतो, कुठे जातो, कुणाला भेटतो, आम्हाला आवडत नाही हे, आता आम्ही मोठे झालो आहोत ना. खरंय मंडळी, मुलं मोठी होतात. शैशवातून किशोरावस्थेत मुलांचं रूपांतर होतं. किशोरावस्था त्याला दुसऱ्या शब्दात म्हटलं जातं पौगंडावस्था आणि इंग्रजीमध्ये teen age, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, teen age एक टर्निंग पॉईंट, खरंच आयुष्याचा टर्निंग पॉईंट, ज्यामध्ये मुलामध्ये शारीरिक, मानसिक, भावनिक आणि त्याचप्रमाणे लैंगिक बदल होत असतात. हे बदल जसे त्या मुलामध्ये होत असतात तसेच बाह्य परिस्थितीमध्ये सुद्धा होत असतात. म्हणजे बाह्य परिस्थिती तशीच राहिली तरी हा मुलांमध्ये झालेला बदल बरेच वेळा पालकांना ॲक्सेप्ट करणं कठीण जातं. आता हा बदल मुलांनी आणि त्यांच्या पालकांनी कसा ॲक्सेप्ट करावा, कसा स्वीकारावा आणि नक्की बदल म्हणजे काय होत आहेत, या सगळ्याची उत्तरं आपल्यासाठी आम्ही घेऊन येत आहोत आमच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि ह्या व्हिडिओमध्ये या प्रश्नांची उत्तरं आपल्याला देणार आहेत या विषयाचे तज्ज्ञ आणि या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आपल्याला भेटणार आहेत या विषयातील तज्ज्ञ प्रथितयश सायकियाट्रिस्ट डॉ.अद्वैत पाध्ये. चला तर मग 30 तारखेची वाट बघूया आणि हा व्हिडिओ ऐकूया. आणि म्हणूनच पुन्हा तुम्हाला सांगतोय, जर अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला तुमच्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील आणि आपल्या मुलांना खरंच शिंग फुटली आहेत का याचं उत्तर तुम्हाला मिळेल.